हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्ही कधी यात्रा बघितली आहे? यात्रेमध्ये तीन प्रकारची लोकं आलेली असतात, हौशे, गौशे आणि नवशे. नाही कळालं ना मी काय म्हटली ते? चला मी एक्सप्लेन करते. हौशे म्हणजे अशी लोकं की ज्या लोकांना माहिती असतं की यात्रेमध्ये खूप साऱ्या खेळणी आलेल्या आहेत, खूप सारी शॉपिंग करता येणार आहे आणि त्यानिमित्ताने देवाला भेटता येईल, अशी लोकं म्हणजे हौशे. गौशे, गौशे म्हणजे चोरटे. त्यांना माहिती असतं की यात्रेमध्ये खूप सारी गर्दी आहे आणि हाच मोठा चान्स आहे आपला हात साफ करण्याचा. आणि तिसरे म्हणजे नवशे, म्हणजे ज्यांनी कोणी नवस केलेला असतो ना देवाला, त्यांचा तो नवस पूर्ण झाला की तो नवस फेडण्यासाठी ते यात्रेमध्ये आलेले असतात. आता तुम्ही म्हणाल की शीतल, आज हे कुठून सुचलं तुला आणि यात्रेचा काय विषय काढून आणला? तर हे याच्यासाठी की दोन दिवसापूर्वीच आपल्या अख्ख्या भारतामध्येच नव्हे, भारताच्या बाहेरसुद्धा एक मोठा मोठी यात्रा सेलिब्रेट झाली. भले ती वेगवेगळ्या प्लेसमध्ये झाली आहे, वेगवेगळ्या लोकांनी सेलिब्रेट केली आहे, पण अख्ख्या भारताने ते सेलिब्रेट केलं आहे. ते म्हणजे काय की दहीहंडी. आणि मी आज दहीहंडीचं का सांगते माहिती आहे? कारण की दहीहंडीमध्ये जे कोणी सेलिब्रेट करायला जातं, म्हणजे खेळायला पण जातं, सलामी द्यायलाही जातं, दहीहंडी फोडायलाही जातं आणि फक्त बघायलाही जातं. त्या सगळ्या लोकांसाठी त्या सगळ्या लोकांसाठी आजची माझी व्हिडिओ आहे. दहीहंडी म्हणजे फक्त एन्जॉयमेंट नाही आहे, ती भगवान श्रीकृष्णांची परंपरा आहे आणि भगवान श्रीकृष्णांनी त्यातनं काय आपल्याला सांगितलं आहे ना, हे सुद्धा आपल्याला कळलं पाहिजे. पण नाही, आम्ही फक्त एकमेकांना थरांवर थर चढतो, सलामी देतो, ते कशासाठी? बक्षिसांसाठी. आम्ही दहीहंडी फोडतो बक्षिसांसाठी, पण भगवान श्रीकृष्णांनी मला काय विचार दिले आहे, मी जीवनात कसं जगलं पाहिजे, हे त्या दिवसा सोडून बाकी पूर्ण वर्षभर आम्ही शून्य असतो. मग काय उपयोग तुमचा दहीहंडी सेलिब्रेट करायचा? हां, दहीहंडी सेलिब्रेट करू नका असं माझं मुळीच म्हणणं नाही आहे. ती आपली भगवान श्रीकृष्णांची परंपरा आहे आणि ती आपण टिकून ठेवलीच पाहिजे, कारण की ती आपली संस्कृती आहे. पण माझं म्हणणं फक्त एवढंच आहे की भगवान त्याचबरोबर भगवान श्रीकृष्णांनी आपल्याला काय विचार दिले आहे, आपण कसं जीवन जगलं पाहिजे, एक सर्वसामान्य माणूस म्हणून सुद्धा मला जीवन चांगलं जगता आलं पाहिजे, माझ्या जीवनाला काहीतरी अर्थ असला पाहिजे आणि ते कसं मी जगावं हे भगवान श्रीकृष्णांनी मला सांगितलं आहे ना, मग ते विचार पण माझ्या डोक्यात असलेच पाहिजे ना. म्हणजे फक्त दहीहंडी सेलिब्रेट करायची, एन्जॉय करायचा, त्या दिवसापुरतं श्रीकृष्ण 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 म्हणायचं आणि दुसऱ्या दिवसापासून पूर्ण वर्षभर मी शून्य असायचं. काय अर्थ आहे त्या दहीहंडी सेलिब्रेशनला? नाही ना.
मग दहीहंडी सेलिब्रेशन कराच, पण त्याचबरोबर निदान वर्षातून एकदा आपण एक जरी विचार भगवंताचा, भगवंताने आपल्याला सांगितलेला डोक्यात घातला आणि तो वर्षभर जर आपण फॉलो केला ना, तर हे आपल्यासाठी खूप होईल. हे मी का सांगते माहिती आहे? कारण की हा जो समाजात अन्याय वाढत चाललेला आहे ना, हा दुसरा तिसरा कोणी नाही करत आहे हो. हे सगळे आजची युवा पिढी, हे आजची जी लोकं आहेत ना, जी दहीहंडी सेलिब्रेशन करतात, भगवंताच्या सगळ्या गोष्टी सेलिब्रेशन करतात, सगळे सणवार सेलिब्रेशन करतात, पण त्यातनं चांगले विचारही घेत घ्यावे लागतात ना. ते विचार घेतले पाहिजे, तेव्हा आपण काहीतरी हा अन्याय थांबवू शकतो ना. नाहीतर आम्ही आज एकमेकांच्या थरांवर थर चढतोय आणि नंतर वर्षभर एकमेकांचे पाय खेचतोय. काय उपयोग आहे तुमचा दहीहंडी सेलिब्रेशनचा? किंवा आम्ही न दहीहंडीच्या दिवशी एकमेकांना सपोर्ट करतोय आणि नंतर वर्षभर एकमेकांच्या गच्च्या पकडतोय. काय उपयोग ह्या सगळ्या गोष्टींचा? काय उपयोग दहीहंडी सेलिब्रेशनचा? भगवंताने आपल्याला हे विचार दिलेत का? भगवंताने आपल्याला हे संस्कार दिलेत का? मग आपल्याला जशी भगवंताची संस्कृती पुढे घेऊन जायची आहे, तसे भगवंताने दिलेले संस्कारही पुढे घेऊन जायचे आहेत ना. आणि कुणाकुणाला माझी ही गोष्ट पटत आहे तर प्लीज मा जर तुम्हाला माझी ही गोष्ट पटत असेल ना, तर माझ्या व्हिडिओला प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. अशा लोकांना नक्की शेअर करा की जे हे आपले सणवार किंवा आपल्या हे ज्या भगवंताच्या ज्या गोष्टी आहेत, ज्या भगवंताचे सणवार आहेत ना, ते फक्त एक एन्जॉयमेंट म्हणून सेलिब्रेशन करता आहेत, पण त्यातनं विचार मात्र घेत नाही आहेत. Thank you so much.